मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दरम्यान नदीपात्रात वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे नदीपात्रात असलेल्या बेटावर अकरा माकडे अडकून पडली होती. मात्र एनडीआरएफ टीमच्या जवानांच्या धाडसामुळे या अकरा माकडांचे प्राण वाचवण्यात यश आलं आहे. कोयना धरणातून काल एकोणीस ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग करण्यात आला. या पाण्याच्या प्रवाहात नदीपात्रातील बेटावर तब्बल अकरा माकडं अडकून पडली होती. परिस्थिती गंभीर असल्यामुळे तातडीने बचाव कार्याची आवश्यकता होती. या घटनेची माहिती मिळताच पाटण वनक्षेत्रपाल राजेश नलवडे यांनी तातडीने World Heart Rescue Night Society व संबंधित विभागाशी संपर्क साधला. आवश्यक साहित्यांची उपलब्धता तपासल्यानंतर कराड येथे तैनात असलेली एनडीआरएफ टीम पाटणला उपलब्ध करून देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. या प्रयत्नांमध्ये व्हीआरके एनजीओचा मोठा वाटा असून त्यांच्या समन्वयातूनच एनडीआरएफ टीमला कराडहून पाटणला आणण्यात आले. दुपारी साडेचार वाजता एनडीआरएफ टीम पाटण येथे दाखल झाली. त्यानंतर व्हीआरके एनजीओ सदस्य, वन विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या सहकार्याने नदीपात्रात अडकलेल्या माकडांना वाचवण्याचे धाडसी काम हाती घेण्यात आले. अवघड परिस्थिती, खोल पाणी आणि जोरदार प्रवाह असून देखील मोहिमेचा यशस्वी शेवट करत सर्व अकरा माकडांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. यामध्ये एनडीआरएफ टीमने पाण्यात उतरून माकडांना बाहेर काढताना त्यांच्यासोबत पाटण विभागाचे वनरक्षक रोहित लोहार आणि व्हीआरके एनजीओचे अनिल कोळी हे बोटीवर उपलब्ध होते व त्यांनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवला. या मोहिमेत वनक्षेत्रपाल राजेश नलवडे, वनरक्षक रोहित लोहार मोरगिरी, निखिल कदम पाटण, विलास वाघमारे पाचगणी, राम मोटे गोवारे, यशवंत बनसोडे वनमजूर पाटण यांचा सक्रिय सहभाग होता. व्हीआरके एनजीओच्या स्वयंसेवकांनी घटनास्थळी प्रत्यक्ष हजेरी लावून धाडस दाखवले व समन्वय साधून बचाव कार्य गतिमान केले. एनडीआरएफ कराड टीमचे सहाय्यक उपनिरीक्षक भरत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जवानांनी उत्कृष्ट समन्वय साधत मोहीम यशस्वी केली. स्थानिक नागरिकांनी या संयुक्त प्रयत्नाचं कौतुक करत वन विभाग, व्हीआरके एनजीओ व एनडीआरएफ या तिन्ही संस्थांचे आभार मानले. वन विभाग, व्हीआरके एनजीओ व एनडीआरएफ टीमच्या धाडसामुळे पुरातील पाण्यात अडकलेल्या या अकरा माकडांचा जीव वाचवण्यात यश आलं आहे.